G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
शेती क्षेत्रात दिशादर्शक कामगिरी करणाऱ्या शेतकरी पुत्रांचा यथोचित सन्मान. हिंगोली व नांदेड जिल्ह्यातील माती परीक्षण करून शेतकऱ्यांसाठी सोयाबीनच्या वेगवेगळ्या व्हरायटी उपलब्ध करणाऱ्या नामांकित कंपनीने दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी नांदेड येथे शेती क्षेत्रात दिशादर्शक कामगिरी करणाऱ्या शेतकरी पुत्राचा सन्मान सोहळा ठेवला होता. तेथे अनेक शेती क्षेत्रातील तज्ज्ञ व नामांकित अनुभवी शेतकऱ्यांकडून मार्गदर्शन करण्यात आले. तसेच नांदेड व हिंगोली जिल्ह्यातून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करणारे शेतकरी पुत्रांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार तसेच राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मभूषण पुरस्कार सन्मानित करण्यात आलेली श्री कपिल देव प्रमुख पाहुणे म्हणून लाभले व त्यांच्या हस्ते सन्मानपत्र वाटप करण्यात आले. शेतकऱ्यांसाठी वेगवेगळी सोयाबीनची व्हरायटी उपलब्ध करणारी नामांकित company Vigor biochemical private limited इंदोरच्या मालविका soybean बियाणे पीक पाहणी कार्यक्रमात दोन्ही जिल्ह्यातून अनेक शेतकरी सहभागी झाले होते. त्यामध्ये डोंगरकडा येथील शेतकरी पुत्र पराग प्रकाशराव अडकिणे यांचा माननीय श्री कपिल देव सरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच सालापूर येथील प्रतिष्ठित शेतकरी श्री सखाराम मारोतराव पांडव यांनाही माननीय श्री कपिल देव सरांच्या हस्ते यांच्यासह नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातील अनेक शेतकरी पुत्रांना सन्मानित करण्यात आले. नागेश पांचाळ, जिल्हा प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.